तर काँग्रेसचे खासदार आणि जुने स्नेही Nandu Natekar यांचे जुने स्नेही Kumar Ketkar सर सध्या आपल्यासोबत आहेत. केतकर सर, Nandu Natekar आता हयात नाही आहेत, आपल्यासोबत नाही आहेत. तुमच्या त्यांच्यासोबतच्या आठवणी काय आहेत?
माझ्या आठवणी खूप आहेत, पण मी थोडक्यामध्ये सांगतो. कारण मी ज्या वेळेला कॉलेजमध्ये होतो त्यावेळेला माझी त्यांची ओळख असण्याचा प्रश्नच नव्हता. त्यावेळेला फ्रंट पेजवरती त्यांचा फोटो असायचा बॅडमिंटन खेळताना आणि त्यांची आंतरराष्ट्रीय कीर्ती टाइम्स ऑफ इंडिया आणि इतर इंग्रजी वर्तमानपत्र, त्यावेळेला मराठी वर्तमानपत्र फार कमी होती, त्याच्यामध्ये यायची. त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल विलक्षण आकर्षण मला कॉलेजमध्ये असल्यापासून वाटत होतं. त्याच्यानंतर ते एका ऑइल कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर होते आणि ते होते पब्लिक रिलेशन आणि HRD सांभाळत. मी त्यावेळेला इकॉनॉमिक टाइम्सचा वार्ताहर असताना त्या ऑइल कंपनीच्या बद्दलचं रिपोर्टिंग करताना नेहमी मला त्यांचा संबंध यायचा आणि मला लक्षात यायचं की त्यांना फक्त बॅडमिंटनचं ज्ञान नाहीये, तर ज्या ऑइल इकॉनॉमीची आपण चर्चा करतो त्याचं सुद्धा त्यांना ज्ञान आहे. तिथे आमची हळूहळू मैत्रीच होत गेली. त्यानंतरच्या मैत्रीमध्ये मला त्यांचे अनेक इतर पैलू लक्षात आले. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इतक्या आंतरराष्ट्रीय ख्यातीचा हा मनुष्य, पण त्याच्यामध्ये गर्वाचा किंवा अभिमानाचा एक अंश सुद्धा नव्हता, एक अंश. ते अक्षरशः साध्या सर्वसामान्य माणसाशी दोस्तीनी खांद्यावर हात टाकून गप्पा मारायचे, विनोद करायचे आणि त्यांना जे अनेक गोष्टींमध्ये रस होता, पेंटिंगमध्ये होता, म्युझिकमध्ये होता. म्युझिक तर ते स्वतः अगदी म्हणजे गेल्या आता 88 वर्षाचे होते ते, तर मी त्यांना आता ते 86 वर्षाचे असताना त्यांना गाताना ऐकलं. अर्थात क्षीण झाला होता आवाज. त्यांची मुलगी आली आणि ती म्हणली, आता बास करा बाबा, तुम्ही खूप वेळ वाया घालवला यांच्याबरोबर, म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनात वाया घालवला. आम्हाला खूप गंमत वाटत होती, आम्ही त्यांच्याबरोबर काढलं. त्यांचा अलीकडे सत्कार झाला होता. त्या सत्काराला मी, शरद पवार आणि माधवराव आपटे जे आता येत नाहीत, असे तिघे जण होतो. त्या सत्कारानंतर आम्ही जवळजवळ त्यांच्याबरोबर एक तास काढला होता आणि तो एक तास म्हणजे विनोद, गप्पा आणि त्यांच्या संगीताच्या आठवणी आणि एकूण त्यांच्या जीवनातल्या आठवणी. बाकी सगळं त्यांचं ज्ञान लोकांना आहे त्यांच्या एकूण कर्तबगारीचं, ते मी आता इथे सांगत बसत नाही.
हो.
परंतु एक विलक्षण माणूस, अतिशय साध्या जीवनशैलीचा आणि तरी सुद्धा अतिशय मोठ्या कर्तबगारीचा, असे दोन्ही पैलू त्यांच्यामध्ये होते. मला वाटतं त्यांची कर्तबगारी, त्यांचं कर्तृत्व आणि त्यांचा साधेपणा हे त्यांचं लक्षात राहण्यासारखे गुण आहेत.
खरंय. सर, तुम्ही सांगता त्याप्रमाणे एक विलक्षण व्यक्तिमत्व होतं, अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं आणि शेवटच्या श्वासापर्यंत काहीतरी नवीन शिकण्याचा ध्यास त्यांच्या ठाई होता. केतकर सर, धन्यवाद, तुम्ही एबीपी माझाशी संवाद साधलात आणि तुमच्या आठवणींना उजाळा दिलात त्यासाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.